झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
वाडा भिवंडी मनोर रस्त्याचं काँक्रिटीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ठेकेदारावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डाकिवली फाटा ते चांबळे रस्ता तात्काळ दुरुस्ती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जिजाऊ कंस्ट्रक्शन ब्लॅकलिस्ट झालीच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
जिजाऊ कंस्ट्रक्शन ब्लॅकलिस्ट झालीच पाहिजे.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर तुमच्या खुर्च्या खाली करा, खाली करा.
खाली करा, खाली करा.
या ठेकेदार व अधिकाऱ्यांचे करायचे काय? खाली डोक्यावरती पाय.
खाली डोक्यावर पाय.
मार्ग कॉन्क्रिटीकरण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या ठेकेदार कुडूस कोंडले ते खैरे रस्ता तात्काळ दुरुस्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या ठेकेदारांवर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. डाकिवली फाटा ते चांबळे रस्ता तात्काळ दुरुस्त झालीच पाहिजे. कुडूस ते देवघर रस्त्याची साईड पट्टी व नादुरुस्त रस्ता तात्काळ दुरुस्त झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. या ठेकेदारांवर व अधिकाऱ्यांवर करायचं काय? खाली डोकेवर तर पाय.
खाली डोक्यावरती पाय.
वाडा भिवंडी महामार्ग कॉन्क्रिटीकरण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. ठेकेदारांना ब्लॅक लिस्टला टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे. पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांची एसआयटी मार्फत चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे रस्ता आमच्या हक्काचा.
जरा जोरात घोषणा द्या. रस्ता आमच्या हक्काचा. सापरंड फाटा ते उचाट रस्ता दुरुस्त. कुडूस ते ख- कोंडले रस्ता, वाडा भिवंडी मनोर रस्ता. ठेकेदार व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांवर, ठेकेदार व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांची चौकशी. डाकिवली फाटा ते चांबळे रस्ता, कुडूस ते देवघर रस्ता. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. या ठेकेदार व अधिकाऱ्यांचं करायचं काय? या ठेकेदार व अधिकाऱ्यांचं करायचं काय? चोर है, चोर है, चोर है, चोर है, शिवशाही कंस्ट्रक्शन वाल्या ठेकेदाराचं करायचं काय? शिवशाही कंस्ट्रक्शन वाल्या ठेकेदाराचं करायचं काय? जिजाऊ कंस्ट्रक्शन ठेकेदाराचं करायचं काय? चोर है, चोर है, चोर है, चोर है. पाहिजे, झालाच पाहिजे. या ठेकेदार व अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
ठेकेदारांचं व अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या पी आर व ठेकेदारांचं करायचं काय?